नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की घरच्या घरी दात हे स्वच्छ कसे करायचे, साफ कसे करायचे आहेत. तर बघा, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, प्रत्येकाला वाटत असतं की आपले दात हे पांढरे शुभ्र असायला हवेत, कारण की पांढरे शुभ्र दात तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये भर घालण्याचे काम करते. तर बघा, आज आपण बघणार आहोत की इनोपुडी, हे आहेत इनोपुडी आणि हे आहेत लिंबू. तर इनोपुडी आणि लिंबू यांच्यापासून घरीच दात स्वच्छ कसे करायचे, साफ कसे करायचे. तर बघा मित्रांनो, इनोपुडीला तुम्ही हातावरती घ्या किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये सुद्धा घेऊ शकता, काचाच्या म्हणा, स्टेनलेस स्टीलच्या म्हणा, तुम्ही कोणत्याही एका छोट्याशा भांड्यामध्ये इनोपुडीला घ्या. तर मी इनोपुडी हातावर घेतलेली आहेत बघा मित्रांनो, इनोपुडी, आणि आता त्याच्यात लिंबू टाकायचा आहे. तर इनोपुडी आणि लिंबू आता आपण एकदा मिक्स करून घेऊ बोटाने. त्याचा पेस्ट तयार होतो मित्रांनो. आणि हा तयार झालेला पेस्ट बघा, यांनी दात घासायचे आहेत. मित्रांनो, ब्रशचा वापर करू नका, कारण की ब्रशने दात चांगले निघणार नाही. कारण की आपण ब्रश असं जोराने घासण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तुमच्या हिरड्यांना त्यांना लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तुम्ही बोटानेच घासा. बघा, जिथे डाग पडलेले आहेत तिथे थोडं जास्त घासा, तसं तर पूर्णच भाग घासून घ्या. लिंबाच्या बिया गेलते मित्रांनो तोंडात. अशाप्रमाणे तुम्ही याने घासून घ्यायचं. नंतर काय करायचं, समजा असे तुमच्या इथे डाग आहेत गुटख्या वगैरे याचे, किंवा गुटखा न खाल्ला तरीसुद्धा पिवळसरपणा आलेला असतो, तो पिवळसरपणा जाण्यासाठी जिथे डाग असले ना तिथे असं सुती कपड्याने म्हणा, तुम्ही रुमालसुद्धा वापरू शकता, सुती रुमाल, त्याने असं जिथे डाग असेल तिथे असं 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 घासून घ्यायचं आहे. याने काय होतं, इनोपुडीमध्ये आणि लिंबामध्ये असे काही घटक असतात की ते तुमच्या दातावरती जिथे डाग पडलेले असतात पिवळसर वगैरे वगैरे, त्यांना असं पातळ करतं त्या डागांना. आणि तुम्ही परत परत 2-4 वेळेस हा प्रयोग केला तर ते डाग असे पातळ पातळ कमी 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 होऊन जाते आणि एक दिवस ते पूर्ण नष्ट होऊन जाईल आणि तुमचे दात पांढरे शुभ्र बनेल आणि तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये त्याची भर पडेल.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक नक्की करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.